श्री स्वामी समर्थ. सगळ्यांना शुभ गुरुवार. आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार आणि इथं मी महालक्ष्मीची पूजा इथं मांडलेली आहे आणि ह्या साईडला आहे गुरुचरित्राची मांडणी, गुरुचरित्राचं पारायण सुरू आहे, त्याची ही मांडणी आहे. आणि आज मी तुम्हाला एक खास माहिती सांगणार आहे या व्हिडिओमध्ये, त्यामुळे व्हिडिओ नक्की लास्टपर्यंत नक्की बघा. तर आपण आता यूट्यूबवर बघतच असाल कुंचम सेवा, धनलक्ष्मी कुंचम सेवा, जी लक्ष्मीमातेला अतिशय प्रिय आहे अशी ही कुंचम सेवा, त्याची माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मी हे साहित्य सर्व ऑनलाईन मागवलं आहे. इथं आहे हा कुंचम आहे आणि खूप छान त्या रोहिणी ताईंच्याकडनं मागवलं, ते खूप छान साहित्य आहे. तर साहित्यामध्ये काय काय लागतं, तर इथं मी प्लेट आहे, याच्या खाली वस्त्र आहे, ही प्लेट आहे. त्यानंतर हा याला कुंचम म्हणतात, याच्यावर हे लक्ष्मी मातेचं चित्र असं असा हा कुंचम आहे. आता साहित्य काय लागणार, तर इथं धने आहेत, दालचीन, हे माझ्याकडचं चांदीचं कॉईन आहे, केशर, परत पिवळ्या काय कवडी, पिवळ्या कवडी आहेत आणि गोमती चक्र आहे 5, हे गुंजाचं बी आहे आणि हे पण कवडीच आहे. हे वेलची आहेत 5, कमळगट्ट्याचे बीज, लवंग, कॉईन आणि ही 2 फुलं आहेत, हे 2 आणि हे 2 मोती आहे. हे लघु नारळ आहेत, हे काकण छोटे छोटे असे आहेत आणि हे अलंकार आहेत. तर हा सेट कुंचम सेट मागवला होता, त्याच्यासोबत हे सर्व साहित्य आलं. फक्त घरातील धने, वेलची आणि दालचीन आणि केशर आणि हां एवढंच, आणि हा कॉईन, एवढंच मी घरातील साहित्य घेतलं. बाकीचं हे साहित्य येतात. शंख पण आहे बघा, लघु शंख. आता ही पूजा कशी करायची, ह्याच्यासाठी लागणार आपल्याला तांदूळ. आता या प्लेटवर अशी प्लेट मिळते, त्या प्लेटवर आपण प्रथम हळद कुंकू घालूया.
ओम महालक्ष्मी देव्याय नमः. ओम महालक्ष्मी देव्याय नमः. ओम महालक्ष्मी देव्याय नमः. तर आपल्याला अखंड तांदूळ लागतील. आता हे तांदूळ मी इथं प्लेटमध्ये असं पसरून घेते. ओम महालक्ष्मी देव्याय नमः. ओम महालक्ष्मी देव्याय नमः. ओम महालक्ष्मी देव्याय नमः. ओम महालक्ष्मी देव्याय नमः. तर याच्यावर आता हे कॉईन ठेवते. ओम महालक्ष्मी देव्याय नमः. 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 महालक्ष्मी मातेला कॉईन खूप प्रिय आणि कॉईनचीच पूजा केली जाते लक्ष्मी स्वरूप, त्यामुळे कॉईन लक्ष्मी पूजेमध्ये जरूर यूज करायचा. तर आता ह्याच्यावर मी हा कुंचम ठेवलेला आहे. आता कुंचमला हळद कुंकू लावून घेऊया. ओम महालक्ष्मी देव्याय नमः. ओम महालक्ष्मी देव्याय नमः. ओम महालक्ष्मी देव ओम महालक्ष्मी देव्याय नमः. ओम महालक्ष्मी देव्याय नमः. ओम महालक्ष्मी देव्याय नमः. ओम महालक्ष्मी देव्याय नमः. नमस्ते तू महामाये श्रीपीठे सुरपूजिते. तर आता प्रथम याच्यामध्ये एक थोडेसे तांदूळ घालायचे आणि ही पूजा करत असताना महालक्ष्मीचा मंत्र सतत म्हणत राहायचा. आता त्याच्यामध्ये तांदूळचा एक लेअर घालायचा, त्यानंतर हे कवड्या घालायचा. ओम महालक्ष्मी देव्याय नमः. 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 ओम महालक्ष्मी देव्याय नमः.
ओम महालक्ष्मी देव्याय नमः. ओम महालक्ष्मी देव्याय नमः. ओम महालक्ष्मी देव्याय नमः. ओम महालक्ष्मी देव्याय नमः. ओम महालक्ष्मी देव्याय नमः. ओम महालक्ष्मी देव्याय नमः. ओम महालक्ष्मी देव्याय नमः. ओम महालक्ष्मी देव्याय नमः. ओम महालक्ष्मी देव्याय नमः. ओम महालक्ष्मी देव्याय नमः. ओम महालक्ष्मी देव्याय नमः. ओम महालक्ष्मी देव्याय नमः. ओम महालक्ष्मी देव्याय नमः. ओम महालक्ष्मी देव्याय नमः. ओम महालक्ष्मी देव्याय नमः. ओम महालक्ष्मी देव्याय नमः. ओम महालक्ष्मी देव्याय नमः. ओम महालक्ष्मी देव्याय नमः. ओम महालक्ष्मी देव्याय नमः. ओम महालक्ष्मी देव्याय नमः. ओम महालक्ष्मी देव्याय नमः. ओम महालक्ष्मी देव्याय नमः. ओम महालक्ष्मी देव्याय नमः. ओम महालक्ष्मी देव्याय नमः. ओम महालक्ष्मी देव्याय नमः. ओम महालक्ष्मी देव्याय नमः. ओम महालक्ष्मी देव्याय नमः. ओम महालक्ष्मी देव्याय नमः. ओम महालक्ष्मी देव्याय नमः. ओम महालक्ष्मी देव्याय नमः. ओम महालक्ष्मी देव्याय नमः. ओम महालक्ष्मी देव्याय नमः. ओम महालक्ष्मी देव्याय नमः. ओम महालक्ष्मी देव्याय नमः. ओम महालक्ष्मी देव्याय नमः. ओम महालक्ष्मी देव्याय नमः. ओम महालक्ष्मी देव्याय नमः. ओम महालक्ष्मी देव्याय नमः. ओम महालक्ष्मी देव्याय नमः. ओम महालक्ष्मी देव्याय नमः. ओम महालक्ष्मी देव्याय नमः. ओम महालक्ष्मी देव्याय नमः. ओम महालक्ष्मी देव्याय नमः. ओम महालक्ष्मी देव्याय नमः. ओम महालक्ष्मी देव्याय नमः. ओम महालक्ष्मी देव्याय नमः. ओम महालक्ष्मी देव्याय नमः. ओम महालक्ष्मी देव्याय नमः. ओम महालक्ष्मी देव्याय नमः. ओम महालक्ष्मी देव्याय नमः. ओम महालक्ष्मी देव्याय नमः. ओम महालक्ष्मी देव्याय नमः. ओम महालक्ष्मी देव्याय नमः. ओम महालक्ष्मी देव्याय नमः. ओम महालक्ष्मी देव्याय नमः. ओम महालक्ष्मी देव्याय नमः. ओम महालक्ष्मी देव्याय नमः. ओम महालक्ष्मी देव्याय नमः. ओम महालक्ष्मी देव्याय नमः. ओम महालक्ष्मी देव्याय नमः. ओम महालक्ष्मी देव्याय नमः. ओम महालक्ष्मी देव्याय नमः. ओम महालक्ष्मी देव्याय नमः. ओम महालक्ष्मी देव्याय नमः. ओम महालक्ष्मी देव।
ओम महालक्ष्मी देव्याय नमः. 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 तर आता कुंचम भरून झालेला आहे आणि आता याच्यावरती तुमच्याकडे जर लक्ष्मी मातेची मूर्ती असेल तर मूर्ती ठेवायची किंवा कॉईन असेल, जसा लक्ष्मी मातेचा कॉईन असेल तर कॉईन ठेवायचा किंवा लक्ष्मी मातेची अशी चांदीची मूर्ती असेल तर चांदीची मूर्ती ठेवायची किंवा तुमच्याकडे कोणतेही लक्ष्मीची मूर्ती असेल ती तुम्ही ठेवू शकता. तर इथं मी आता ही चांदीची मूर्ती लक्ष्मी मातेची ठेवलेली आहे. ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. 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 तर हे छान असं गुलाबचं फूल लक्ष्मी मातेला आता अर्पण करूया. खूपच मोठं आहे इथं खाली. ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. लक्ष्मी मातेला अत्तर खूप प्रिय आहे, त्यामुळे तुमच्याकडे जे कुठलं अत्तर असेल ते तुम्ही लावू शकता. इथं मी फुलाला अत्तर लावायले. ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नीच धीमहि. ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नीच धीमहि. ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नीच धीमहि.
तर इथं आता हा कुंचम सेवा झालेली आहे. सर्व वस्तू त्याच्यामध्ये घालत असताना आपण लक्ष्मी मातेचा जप करायचा आणि इथं असा पूर्ण झाल्यानंतर या कुंचमवर जे तुमच्याकडे लक्ष्मी मातेची मूर्ती, कॉईन काय असेल ते तुम्ही इथं ठेवू शकता. आणि या पद्धतीने अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी जी लक्ष्मी मातेची खूप आवडती सेवा आहे त्यापैकी ही एक सेवा आहे आणि ही तुम्ही नक्की करा. आणि तुपाचा दिवा लावून घ्यायचा, कारण लक्ष्मी मातेला तूप खूप प्रिय आहे. त्यामुळे लक्ष्मी मातेच्या पूजेमध्ये तुपाचा दिवा आवर्जून लावायचा. आता मी मंत्रपुष्पांजली करते. श्री महालक्ष्मी अष्टकम. श्री गणेशाय नमः. इंद्र उवाच. नमस्ते तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्रगदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयंकरे सर्वपापहरे देवी महालक्ष्मी नमस्तुते. सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदुष्टभयंकरी सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मी नमस्तुते. सिद्धिबुद्धिप्रदे देवी भुक्तिमुक्तिप्रदायिनी मंत्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमस्तुते. आद्यन्तरहिते देवी आद्यशक्ती माहेश्वरी योगसयोग संभूते महालक्ष्मी नमस्तुते. स्थूलसमक्ष महारौद्रे महाशक्ती महोदरे महापाप हरे देवी महालक्ष्मी नमस्तुते. पद्मासनास्थिते देवी परब्रह्मा स्वरूपिणी परमेशी जगन्माता महालक्ष्मी नमस्तुते. श्वेतांबरधरे देवी नानालंकारभूषिते जगस्थिते जगन्माता महालक्ष्मी नमस्तुते. महालक्ष्मी अष्टकस्तोत्र पठेत भक्तिमानरं सर्वसिद्धिं वाप्नोति राज्य प्राप्नोति सर्वदा. एककाले पठे नित्य महापाप विनाशनं द्विकाले पठे नित्य धनधान्य समन्वित त्रिकाले पठे नित्य महाशत्रु विनाशनं महालक्ष्मी भवे नित्य प्रसन्ना वरदा शुभा. इति श्री इंद्रकृत महालक्ष्मी अष्टकस्तोत्र संपूर्णम्. ओम महालक्ष्मी नमः. तर अशा प्रकारे इथं कुंचम सेवा माझी झालेली आहे. ओम महालक्ष्मी नमः.